22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि राम मंदिराचं उद्घाटन असल्यामुळं विरोधकांच्या अनेकांच्या पोटात दुखायला लागले, अनेकांना मळमळ नुसती व्हायला लागले, अनेकांना या गोष्टीविषयी अगदी मी म्हणतो द्वेषच निर्माण झाला आहे. कारण ज्या प्रकारे ओवेसींनी परवाचं ते वक्तव्य केलं की हे आपल्या मशिदी नुसत्या पाडत सुटलेत आणि यांची मंदिरं उभी करत बसले, आमच्या भूमीत येऊन आम्हालाच सांगतायत की हे मंदिर उभं करत बसलेत आणि आमच्या मशिदी तोडतायत, तुम्ही कधी आलात काय आलात याचा इतिहास आम्हाला सांगायला लावू नका. थोडंसं त्याच्याविषयी बोलूच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशामध्ये श्रीरामांविषयी किंवा सगळा जो माहोल तयार झालाय आणि बाकीचे विरोधी असे म्हणतायत की भाजपवाले या सगळ्या गोष्टीचा माहोल तयार करतायत. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या श्रीरामांचं मंदिर 500 वर्ष जे श्रीराम एका झोपडीत राहिले त्यांचं मंदिर जर कोणता पक्ष बांधत असेल किंवा पक्ष म्हणणार नाही, Narendra Modi ंचा इतिहास काढा, प्रत्येक राम मंदिराच्या आंदोलनात Narendra Modi आणि ही सगळी भाजपची अनेक लोक याच्यामध्ये आग्रही होती. ती काय स्वार्थासाठी नव्हती, सत्तेसाठी नव्हती, सत्ता तेव्हा त्यांच्याकडे नव्हती, आज सत्ता आली, सत्ता आल्यानंतर जर ते मंदिर बांधत असतील तर याच्याविषयी आम्हाला प्रत्येकाला त्याचा अभिमान आहे. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना जाणून बुजून काही लोक सोडले गेलेत. मी काय बोलतोय याचा एक व्यवस्थित विचार करा. जाणून बुजून काही लोक सोडली गेलेत की या धर्मावरती, यांच्या देवांवरती, यांच्या प्रत्येक गोष्टीवरती जाणून बुजून टीका करा आणि या टीका केल्यानंतर जेव्हा हे द्वेष दोन धर्मांमधले किंवा दोन जातींमधले किंवा प्रत्येक समाजामधले जेव्हा वाढेल ना, तेव्हा आपल्याला मतं मिळतील, तेव्हा आपल्याला सत्ता भोगता येईल आणि तेव्हा सगळ्या गोष्टी होतील. कारण ज्या प्रकारे ते ओवेसीचे भाऊ देवी देवतांविषयी असले घाणेरडे वल्गनात्मक शब्द बोलले होते, तरीही आपण हिंदू सगळे सहिष्णू होतो. आणि काल ज्या प्रकारे हे Jitendra Awhad त्यांनी जे काही गोष्टी श्रीरामांविषयी बोलल्यात की श्रीराम मांसाहार खातात, श्रीराम बहुजनांचे आहेतच, मी नाही म्हणत नाही, श्रीराम प्रत्येकाचे आहेत, पण श्रीराम मांसाहार करत होते आणि श्रीराम काहीतरी असल्या गोष्टी बोलून जाणून बुजून दोन धर्मांमधला, दोन समाजांमधला तेढ वाढवायचं, स्वतःची मतं. कारण Jitendra Awhad निवडून येतात कुठून? मुंब्र्यामधून. मुंब्र्यामधले कुणाचं मतदान आहे? मुंब्र्यामध्ये सरळ सरळ मुस्लिम लोकांचं जास्त मतदान आहे. त्या मतांवरती हे Jitendra Awhad निवडून येतात. कारण त्यांना माहिती आहे आपण जर असं काहीतरी बोललो की हे आपले मतदार सगळे खुश होणार, कारण त्यांना हेच पाहिजे की आपला नेता असं काहीतरी बोलतोय. आणि त्या मतांसाठी Jitendra Awhad स्वतः एका अशा पक्षामध्ये ज्या पक्षामध्ये शरद पवार आहेत, जे शरद पवार आता हल्ली हल्ली स्वतःला समजतात की मी नास्तिक नाहीये, पण शरद पवार किती नास्तिक आहेत, किती काय ते तुम्ही तुमचं ठरवा की नक्की ते देवळात जातात नाही जातात, देवावर त्यांची श्रद्धा आहे नाही आहे, त्यांचं मागचं राजकारणाची पार्श्वभूमी काय, ते जाती जातीत भांडणं लावतात, अशा अनेक नेत्यांनी त्यांच्यावर आरोप केलेत. पण Jitendra Awhad ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टी त्यांनी बोलल्या नाही, निषेधार्ह आहेत, अतिशय निषेधार्ह आहेत. असं काहीतरी बोलायचं, जाणून बुजून बोलायचं. आणि या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या ना तर सरळ सरळ दिसतं की राष्ट्रवादी किंवा या विरोधकांच्या भले हे आज शरद पवार स्वतः हिंदू आहेत, पण आज हिंदू असून ही सत्तेसाठी, मतांसाठी स्वतःच्याच देवाला, आता मला साधं उदाहरण घ्या, या ही जितेंद्र आव्हाडांनी गोष्ट बोलल्यानंतर शरद पवारांमध्ये आणि जितेंद्र आव्हाडांमध्ये काय संवाद झाला नसेल का हो? काय संवाद झाला असेल का नाही? शरद पवार दुसऱ्या दिवशी येऊन स्पष्टीकरण दिलं की हे जो माणूस आज असं असं बोलला हे साफ चुकीचं आहे आणि पक्षाचा याला पाठिंबा नाही. बोलले का शरद पवार एका शब्दांनी तरी? का नाही बोलले? का या सगळ्या गोष्टी ठरवून जाणून बुजून केल्या जातात, जाणून बुजून. या गोष्टी लक्षात ठेवा, जाणून बुजून केल्या जातात. कारण असं काहीतरी वक्तव्य करणे ही काही सोपी गोष्ट नाहीये. आणि देवावरती तुम्ही एखाद्या पक्षातल्या एखाद्या मोदींवरती टीका करताय, एखाद्या नेत्यावरती टीका करताय, करा, पण एखाद्या देवांवरती अशा प्रकारच्या टीका करणं आणि अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी लावून दोन धर्मांमधलं, जाती जातींमधलं तेढ वाढवून स्वतःच्या भाकऱ्या भाजून घेणं याच्यासारखी दुर्दैवी बाब या राजकारणात कुठली नाही. त्यामुळं म्हणून मी तुम्हाला सांगतोय ना, प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय, ही जी संधी आहे ना निवडणुकीची, चांगली माणसं सत्ताकारणात आणून बसवा. या महाराष्ट्राला, या देशाला चांगल्या माणसांची गरज आहे आज, तर आणि तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. माझं लक्षात ठेवा, आरक्षण तुम्हाला आज मिळेल, आज मिळेल, ते किती टिकेल याचं सांगू शकत नाही, पण आपल्या सर्वांना इथंच राहायचंय. या जाती, किती जाती किती धर्म असले तरी आपण सर्व एकत्र राहायचंय. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की हे असले राजकारणी जर तुम्हाला झुंजत ठेवणार असतील ना, तर यांना घरी बसवा आणि चांगली राजकारण करणारी लोक या सगळ्या गोष्टींमध्ये आणा. कारण Jitendra Awhad जे काही बोललेत ना, मला माहिती आहे याच्यानंतर त्यांची काय चर्चा झाली असेल, शरद पवार त्यांना काय म्हटले असतील किंवा पक्षाची भूमिका त्यांच्याविषयी काय झाली असेल. कारण जितेंद्र आव्हाडांचा ज्या प्रकारचा दुसऱ्या दिवसाचा ॲटिट्यूड आपण पाहिला, या सगळ्या गोष्टी बरोबर अगदी ठरवून केल्या जातात. म्हणजे तुम्ही काहीतरी बोला, श्रीरामांवरती बोला किंवा हिंदूंवरती तुटून पडा की आपल्या जातीतले सगळे बरोबर आपल्या सोबत उभे राहतील, हे असलं घाणेरडं राजकारण महाराष्ट्राच्या मातीमध्ये चालू आहे आणि कित्येक वर्षापासून चालू आहे. हे जर संपवायचं असेल ना तर असली लोकं घरी बसवा आणि तर आणि तरच हा महाराष्ट्र सुतासारखा सरळ होईल, नाहीतर तुम्ही आणि आम्ही एकमेकांची अशीच आयुष्यभर डोकी फोडत राहू, यातून काही काही निष्पन्न होणार नाही. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल? कारण शरद पवार तिथे असताना शरद पवारांच्या पक्षातला एखादा माणूस अशा काहीतरी एखाद्या मोठ्या गोष्टीवरती टीका करतो किंवा असं काहीतरी वल्गनात्मक बोलतात, शरद पवार त्याच्यावरती काय ॲक्शन घेतली जात नाही? किंवा हे Jitendra Awhad किंवा शरद पवार स्वतः नास्तिक आहेत का, किंवा त्यांचा पक्षाच्या विचारसरणीच असली आहे का हिंदू विरोधी? कारण शरद पवारांच्या अनेक भूमिका आपण पाहिल्या किंवा त्यांच्या पक्षातील लोकांच्या भूमिका पाहिल्या तर आपल्याला सरळ सरळ आणि सरळ दिसतं की या पक्षांच्या विचारसरणी कशा आहेत. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं मला आवर्जून कमेंटमध्ये कळवा, कारण ही गोष्ट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये उसळली. कारण Jitendra Awhad यांनी ज्या प्रकारचं बालिश वक्तव्य केलं खरोखरच ते चुकीचं आहे, निषेधार्ह आहे आणि प्रत्येक धर्माने, प्रत्येक समाजानं एकमेकांच्या समाजाची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि एकमेकांच्या समाजाचा आदर केला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही लिहिली ती लोकशाही काय फक्त बहुजनांसाठी नाही लिहिली, इथल्या देशात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी लिहिली. मग त्याचा धर्म नाही पाहिला किंवा त्याची जात नाही पाहिली. पण हे जे स्वतःला बाबासाहेबांचे जे सगळे अनुयायी समजतायत किंवा या सगळ्या गोष्टी करतायत, यांनी जरा स्वतःमध्ये पडताळून पाहावं की आपण काय बोलतो आहोत, आपण काय करतो आहोत, आणि या सगळ्या गोष्टी अभ्यास होऊन स्वतःच्या, मला असं वाटतं स्वतःच्या मनामध्ये झुकून स्वतःचा एकदा अभ्यास करावा आणि तरच असल्या गोष्टी बोलाव्या. तुम्हाला काय वाटतं सगळ्या प्रकरणाबद्दल मला आवर्जून कळवा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद.